तर हॅलो अँड नमस्कार अंगणवाडी ताईंनो, आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 24.3चं जे नवीन अपडेट आले त्याच्यामध्ये आपण THR कसा भरू शकतो बिना त्या म्हणजे त्या व्यक्तीला आपण नाही आणलं, त्याचा फोटो कॅप्चर करायची आपल्याला कोणत्याही प्रकारची गरज आहे ते राहणार नाही. एकदम सिम्पल ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मी एकदा तुम्हाला लाईव्ह प्रूफ इथं करून दाखवतो. तर मी काय करतो, एक जणाचं इथं ओपन करून देतो, ओपन करून टाकतो. ओपन केल्यानंतर मला थोडाफार इथं एरर येतो, ते तुम्हाला त्यानंतर स्किप करून टाका. स्किप केलं तर चालते. तर केल्यानंतर ताईंनो तुम्हाला काय करायचं, तुम्हाला इथं ते जसं तुम्ही दरबारीस THR भरताय तसं तुम्हाला THR भरायची आहे. जसं की आता बघू शकता थोडाफार माझा मोबाईलचा इंटरनेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे इथं थोडा टाईम लागू शकतो. ओके, तर चला इथं डिटेल आली. डिटेल आल्यानंतर तुम्हाला इथं 25 दिवस करायचं आहे. तुम्ही जसं भरता तसं भरून घ्या. याच्यावरती पण आपली व्हिडिओ येणार आहे कसं काय भरायचं काय असतं नेमकं. ओके, तर मी इथं 4 पॅकेट लागतं म्हणून 4 पॅकेट केले. आणि इथं तुम्ही आता म्हणता ना की बाबा आम्ही इथं कसं करू शकतो, पहिले ऑप्शन काय येत होतं तर इथं तुम्हाला खाली ऑप्शन होतं तो बिना याचा तुम्ही भरू शकत होता. ओके, पण आता इथं तसं नाही. आता तुम्हाला बिना इथं कॅप्चर करावं लागेल. असं नाही की कॅप्चर करावं नाही लागेल, तुम्हाला त्याचा फोटो घ्यावा लागेल. पण ते कसा घ्यायचं आणि कसं त्याचं कसं करायचं आहे, THR कसा पुढे भरायचा हे तुम्हाला सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगतो आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं डायरेक्ट त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ते जे काय ऑप्शन आहे समजा ते जे का फोटोच्या पुढे तुम्हाला टिक करायला भेटेल तिथं तुम्हाला टिक करून घ्यायचं आहे. की त्यामुळे इथं आपण टिक करून घेऊया. थोडाफार प्रॉब्लेम येत आहे. तुम्हाला पहिलं ऑप्शन भेटत होतं, आता भेटत नाही आहे. पण आता तुम्हाला इथून डायरेक्ट टिक केल्याशिवाय पर्याय राहणार नाही आहे. ओके, ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर खाली एक तुम्हाला पुढे जा म्हणून ऑप्शन भेटेल. चला तर मी करून घेतो. करून घ्यायला मी इथे क्लिक करतो. क्लिक पुढे गेल्यानंतर तुम्हाला कॅमेरा खोलल्यावर तुम्हाला काय करायचं, त्यांना व्हिडिओ कॉल करून त्यांच्याकडून त्यांचा व्हिडिओ मागून घ्यायचा आणि तो व्हिडिओ तुम्हाला कॅप्चर करायचा आहे. कॅप्चर केल्यानंतर तुमचं जे काही इथून THR जो आहे तो भरल्या जाईल. त्यांना बोलायचं तुमचा एक व्हिडिओ पाठवा, त्याच्यामध्ये तुम्ही डोळे असे खालीवर करताना इकडे तिकडे करताना ब्लिंक झालेले डोळे पाहिजे. तो 2 मिनिटात कॅप्चर होऊन जातो. हर बारीच तुम्हाला त्यांच्या घरी जायची गरज नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा आणखीन असे व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.